माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी जिल्ह्यातील मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने घरफोडी चोरी करणाऱ्या संशयितांविरुद्ध गुप्त तपास सुरू केला. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल दर्या बंडगर आणि सागर टिंगरे यांना गोपनीय बातमी मिळाली की बारक्या सलीम चौधरी, अनिल शंकर जाधव, दीपक रंगलाल बिलारे आणि संतोष सायकार जाधव हे इसम कौलापूर माळ परिसरात चोरी केलेले दागिने आणि कॉपर वायर विक्रीस आणणार आहेत. पथकाने तात्काळ सापळा रचला आणि संशयितांना पकडण्यात यश आलं. चौघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीत सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, दुचाकी, अँप्लिफायर, कटर, पक्कड आदी चोरीसाठी वापरण्यात आलेलं साहित्य आढळलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी चौकशीत आरोपींकडून माहिती घेतली असता त्यांनी तासगाव व गव्हाण परिसरात घरफोडी व कॉपर चोरी केल्याची कबुली दिली. तपासांती या चारही आरोपींविरुद्ध तासगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यांची पुष्टी झाली. त्यांच्याकडून मिळालेला मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाण्याचे पथक करीत आहे. ही सर्व मंडळी पूर्वीपासूनच रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील विविध चोरी घरफोडी प्रकरणांमध्ये गुन्हे नोंद आहेत.